मित्रांनो, कल्पना करा, एक असा महाराष्ट्र जिथे तरुणांच्या हातात केवळ पदव्या नाहीत तर खात्रीशीर नोकऱ्या आहेत, जिथे मेहनतीला ओळख आहे, कौशल्याला संधी आहे आणि भविष्यासाठी स्थैर्य आहे. हजारो विद्यार्थ्यांच्या डोळ्यात असलेली सरकारी नोकरी ही फक्त स्वप्न न राहता वास्तव बनत आहे, कारण राज्यात तब्बल 70,000 पदांची मेगा भरती जाहीर झाली आहे. ही केवळ भरती नाही, ही आहे लाखो तरुणांच्या आयुष्याला दिशा देणारी ऐतिहासिक संधी. जी बातमी ऐकून अनेक घरांमध्ये आशेचा प्रकाश पेटला आहे, अनेक विद्यार्थ्यांच्या अभ्यासाला नवं बळ मिळालं आहे आणि अनेक कुटुंबांच्या भविष्यासाठी नवा मार्ग खुला झाला आहे. काय आहे ही घोषणा, जाणून घेऊयात आजच्या या व्हिडिओमधून. त्याआधी चॅनलला सबस्क्राईब करा. नमस्कार, मी तन्वी सुनील आणि आपण पाहत आहात थेट वास्तव. आजचा विद्यार्थी केवळ नोकरी शोधत नाही, तो सुरक्षितता, सन्मान, स्थैर्य आणि आत्मसन्मान शोधतो आणि ही मेगा भरती त्या सर्व गोष्टींचं प्रतीक आहे. मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी जाहीर केलेली ही प्रक्रिया म्हणजे केवळ सरकारी निर्णय नाही, तर ती एक पिढी घडवणारी योजना आहे. महाराष्ट्रात पहिल्यांदाच इतक्या मोठ्या प्रमाणावर, इतक्या पारदर्शक पद्धतीने, इतक्या आधुनिक तंत्रज्ञानाच्या आधारावर भरती होणार आहे. हीच गोष्ट विद्यार्थ्यांना आकर्षित करणारी आहे. आज अनेक विद्यार्थी निराश आहेत. स्पर्धा परीक्षा म्हणजे फक्त संघर्ष, अपयश, वाट पाहणं, कागदपत्रांचा त्रास, दलाल, गैरव्यवहार अशी नकारात्मक प्रतिमा तयार झाली आहे. पण ही मेगा भरती त्या प्रतिमेला पूर्णपणे बदलवणारी आहे. ही भरती म्हणजे विद्यार्थ्यांना स्पष्ट संदेश आहे, मेहनत करा, अभ्यास करा, कारण सिस्टीम तुमच्या बाजूने आहे. ही 70,000 पदांची भरती म्हणजे फक्त आकडा नाहीये. हा आकडा म्हणजे 70,000 कुटुंबांच्या आयुष्यात बदल, 70,000 तरुणांच्या हातात स्थिर उत्पन्न, 70,000 घरांमध्ये आत्मविश्वास आणि 70,000 स्वप्नांना पंख. यामध्ये MPSC मार्फत होणाऱ्या 20,000 पदांची भरती ही तरुणांसाठी विशेष महत्त्वाची आहे, कारण MPSC ही गुणवत्ता, पारदर्शकता आणि विश्वासार्हतेची ओळख आहे. उर्वरित पदे विविध विभागांमध्ये भरली जाणार असल्यामुळे केवळ उच्च शिक्षितच नाही तर वेगवेगळ्या पात्रतेचे विद्यार्थीही या प्रक्रियेत सामील होऊ शकणार आहेत. ही भरती केवळ नोकरी देणारी नाही तर कौशल्य आधारित स्किल बेस्ड रिक्वायरमेंट प्रणाली निर्माण करणारी आहे. म्हणजेच आता फक्त डिग्री महत्त्वाची नाही, तर तुम्हाला काय येतं, तुम्ही काय करू शकता, तुम्ही कामात किती सक्षम आहात याला महत्त्व दिलं जाणार आहे. हा बदल अत्यंत क्रांतिकारी आहे, कारण आज अनेक विद्यार्थी असे आहेत ज्यांच्याकडे कौशल्य आहे पण संधी नाहीये. आता त्या कौशल्यालाच संधी मिळणार आहे. सेवा प्रवेश नियमावलीत होणारे बदल म्हणजे संपूर्ण व्यवस्थेचं रूपांतर. ही भरती जुने संद गुंतागुंतीचे नियम मोडून टाकणारी आहे. आजपर्यंत सरकारी भरती म्हणजे कागदपत्रांचा ढीग, कार्यालयांच्या फेऱ्या, रांगा, विलंब, फसवणूक, शंका, तणाव हे सगळं विद्यार्थ्यांच्या आयुष्याचा भाग बनलं होतं.
पण आता नवीन डिजिटल आणि पारदर्शक प्रणालीमुळे ही प्रक्रिया सोपी, वेगवान आणि विश्वासार्ह होणार आहे. ब्लॉकचेन तंत्रज्ञान, डिजिलॉकर, डिजिटल व्हेरिफिकेशन हे शब्द फक्त तांत्रिक नाहीत, तर विद्यार्थ्यांसाठी सुरक्षिततेची हमी आहेत. प्रमाणपत्र पडताळणी ऑनलाईन होणार म्हणजे बनावट कागदपत्रांचा आळा, दलालगिरीला आळा, भ्रष्टाचाराला आळा. ही प्रणाली विद्यार्थ्यांना स्पष्ट संदेश देते, इथे ओळख नाही, इथे पैसा नाही, इथे फक्त पात्रता आणि मेहनत आहे. आजचा विद्यार्थी केवळ नोकरीसाठी अभ्यास करत नाही, तो भविष्य घडवण्यासाठी अभ्यास करतो आणि ही मेगा भरती त्या भविष्यासाठी मजबूत पाया आहे. कारण ही भरती फक्त आजच्या नोकऱ्यासाठीच नाही, तर येणाऱ्या अनेक वर्षांच्या प्रशासन व्यवस्थेसाठी सक्षम मनुष्यबळ तयार करणारी आहे. 70,000 पदे भरल्यानंतर राज्य प्रशासनात कार्यक्षमता वाढणार आहे, सेवा दल होतील, जनतेपर्यंत योजनाही पोहोचतील आणि शासन अधिक सक्षम बनेल. म्हणजेच काय, विद्यार्थी केवळ नोकरीच मिळवणार नाहीयेत, तर तो राज्य घडवणारा घटक बनेल. ही भरती विद्यार्थ्यांच्या मनातील भीती दूर करणारी आहे. आपल्याला संधी मिळेल का? प्रक्रिया पारदर्शक असेल का? न्याय मिळेल का? या सर्व प्रश्नांची उत्तरं या मेगा भरतीत आहेत. मुख्यमंत्री फडणवीस यांनी स्पष्टपणे सांगितले की कोणताही पक्षपात, अन्याय, भेदभाव होणार नाही. संपूर्ण प्रणाली विश्वासार्ह असेल. हा विश्वास विद्यार्थ्यांसाठी सर्वात मोठा आधार आहे. आज ग्रामीण भागातील विद्यार्थी असो, शहरी भागातील असो, आर्थिकदृष्ट्या कमजोर असो किंवा सामान्य कुटुंबातील असो, ही भरती सर्वांसाठी समान संधी घेऊन आली आहे. कारण डिजिटल प्रणालीमुळे सर्वांना समान प्रवेश मिळणार आहे. कोणाच्याही ओळखीची गरज नाही, कोणाच्याही शिफारशीची गरज नाही, फक्त पात्रता, कौशल्य आणि मेहनत. ही मेगा भरती म्हणजे एक मानसिक बदल आहे. ही विद्यार्थ्यांच्या विचारसरणीत बदल घडवते. सरकारी नोकरी म्हणजे अशक्य स्वप्न ही भावना आता सरकारी नोकरी म्हणजे मिळवता येणारी संधी बनत आहे. अभ्यासाला अर्थ मिळतो, स्पर्धा परीक्षांना दिशा मिळते आणि मेहनतीला मूल्य मिळतं. ही घोषणा अनेक विद्यार्थ्यांसाठी टर्निंग पॉइंट आहे. अनेक जण आज अभ्यास सोडण्याच्या विचारात होते, निराश झाले होते, पर्याय शोधत होते, पण ही बातमी त्यांच्या आयुष्यात आशेचा नवा अध्याय सुरू करते. ही भरती म्हणजे सांगते की थांबू नका, हार मानू नका, प्रयत्न सोडू नका, कारण संधी तुमच्या समोर आहे. महाराष्ट्राचे हे मॉडेल देशासाठी मार्गदर्शक ठरणार आहे. ही गोष्ट केवळ प्रशासकीय नाही, तर अभिमानाची आहे. कारण महाराष्ट्रातील तरुण केवळ नोकरी मिळवणारे नाहीयेत, तर देशासाठी मॉडेल तयार करणारे आहेत. हे गव्हर्नन्स रिफॉर्म मॉडेल म्हणजे भविष्यातील भारताचं चित्र आहे. डिजिटल, पारदर्शक, सक्षम आणि विश्वासार्ह व्यवस्था. आजचा विद्यार्थी फक्त स्वतःसाठी जगत नाहीये, तो कुटुंबासाठी, समाजासाठी, राज्यासाठी जबाबदारी घेतोय आणि ही भरती त्याला ती जबाबदारी निभावण्याची संधी देणार आहे.
सरकारी नोकरी म्हणजे फक्त पगार नाही, ती सेवा आहे, ती जबाबदारी आहे, ती समाजासाठी काम करण्याची संधी आहे आणि मेगा भरती त्या सेवेचा दरवाजा उघडते. आज जर तुम्ही विद्यार्थी असाल, स्पर्धा परीक्षेची तयारी करत असाल, अभ्यासात संघर्ष करत असाल, अपयश अनुभवत असाल, तर ही बातमी तुमच्यासाठी आहे. ही तुमच्यासाठी प्रेरणा आहे. ही तुमच्यासाठी संदेश आहे. तुमचा काळ येत आहे. आज जर तुम्ही पालक असाल, आपल्या मुलांच्या भविष्यासाठी चिंतेत असाल, तर ही बातमी तुमच्यासाठी आश्वासन आहे, कारण राज्य स्वतः पुढे येऊन संधी निर्माण करत आहे. ही मेगा भरती म्हणजे केवळ सरकारी घोषणा नाहीये, ती एक सामाजिक परिवर्तनाची सुरुवात आहे. ती शिक्षणाला अर्ज देते, अभ्यासाला दिशा देते आणि तरुणाला भविष्य देते. आज महाराष्ट्रातील प्रत्येक विद्यार्थी, प्रत्येक तरुण, प्रत्येक कुटुंब हेच म्हणू शकतं की फक्त भरती नाहीये, ही आमच्या स्वप्नांची सुरुवात आहे. अशाच नवनवीन माहितीपूर्ण व्हिडिओसाठी चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.